कुठल्याही योजना बंद केलेल्या नाहीत. लाडकी बहीण योजना आता 1500 रुपये सुरू आहेत आणि अजितदादांनी सांगितलं राज्याची आर्थिक परिस्थिती
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सुधारल्यानंतर आम्ही 2100 रुपये दे. वस्तुस्थिती आहे, महाराष्ट्र हे देशात पहिल्या नंबरचं राज्य आहे. आमचा GDP number 1 आहे. स्टार्टअपमध्ये आम्ही एक आहोत, आम्ही FDI मध्ये एक आहोत. आमच्याकडे 10 लाख कोटीचे इन्फ्रा प्रोजेक्ट आज सुरू आहेत. महाराष्ट्रामध्ये इंडस्ट्री मोठ्या प्रमाणावर येते. महाराष्ट्र इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट आहे. आमच्याकडे चांगलं पोटेन्शियल आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे. आज नवीन नवीन आम्ही एअर कनेक्टिव्हिटी करतोय. दुसरं एअरपोर्ट नव्या मुंबईत होत आहे, तिसरं एअरपोर्ट वाढवणला होतंय, वाढवणचा पोर्ट होतोय. त्याचबरोबर रेल कनेक्टिव्हिटी, एअर कनेक्टिव्हिटी, त्याचबरोबर रोड कनेक्टिव्हिटी या आणि पोर्ट कनेक्टिव्हिटीवर आम्ही भर दिलाय. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणावर ज्या राज्यामध्ये प्रोजेक्ट सुरू आहेत, इन्फ्रा प्रोजेक्ट, मेट्रोचा प्रकल्प सुरू आहे, त्यामुळे अर्थव्यवस्था जी आहे आमची मजबूत होणारच आहे. आणि नीती आयोगाच्या म्हणण्याप्रमाणे $1 ट्रिलियन तर पूर्ण राज्याची नाही, $1.5 ट्रिलियन फक्त मुंबई MMR मध्ये पोटेन्शियल आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने आमचं सरकार पण आलंय, लँडस्लाईड मॅन्डेट पण मिळालंय. त्यामुळे आम्ही जे बोललेलो आहे, जे ज्या घोषणा केलेल्या आहेत, या आम्ही टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार आणि राज्याची अर्थव्यवस्था देखील लवकरच सुधरेल आणि चांगली परिस्थिती निर्माण होईल मजबूत. आणि लाडक्या बहिणींना देखील जे आम्ही बोललो 2100 रुपये ते देखील मिळतील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.